शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आज वार मंगळवार, दिनांक 8 जुलै 2025 रोजी भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आपण आलेलो आहे. मित्रांनो, आज धन्याची आवक कालच्यापेक्षा जास्त आहे, मेथीची आवक मीडियम आहे आणि शेपूची आवक पण एकदम किरकोळच आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher या चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, हा चॅनल शेतकऱ्यांचा चॅनल आहे, त्यामुळं सर्व शेतकरी मित्रांनी हा चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस <clears throat> bell घंटीचं बटन पण दाबून ठेवा, जेणेकरून आपले जे व्हिडिओ आपण अपलोड करतो त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन प्रथम आपल्याला मिळते. तसेच आपले हे व्हिडिओ आवडत असतील तर लाईकचं बटन दाबायला विसरू नका. कारण लाईक करणं का गरजेचं आहे? कारण लाईक केल्यामुळं बाकीच्या शेतकऱ्यांना पण याचे व्हिडिओ ऑटोमॅटिक त्यांच्या यूट्यूबला दिसत असतात, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण याची माहिती होते. तसेच आपले काही प्रतिक्रिया असतील, काही कमेंट असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये देत जा. त्याच्यामुळं LokBharari Yash Meher या चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा, जेणेकरून आपला हा चॅनल जास्त लोकप्रिय झाला पाहिजे. त्याच्यामुळं थोड्याच वेळात मित्रांनो आता लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
1, 11, 51, 1200, 1400, 1500, 15, 51, 15 51.
1400, 1500, 51, बाबू जाधव.
1551 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
700, 700, 800, 1001, 11, 51, 1300, 51, 1400, 1400, 1400, 14, 51, 70, 1470, 1470.
1000, 1300, 1400,
1470 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1300, 13, 51, 1400, 14, 14, 14, 14, 25, 25, 25, 51, 51, 14 51, 14 51.
1451 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1200, 1200.
1201 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
200, 300, 711, 711.
धन्याचा बाजारभाव 711 झालेला आहे 100 रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
25, 25, 625, 625, 600.
625 धन्याचा बाजारभाव झाला आहे. गावठी धना आहे.
600,
601 धन्याचा बाजारभाव झाला आहे. अशोक जाती धना आहे.
1100, 1400, 1400, 51, 1500, 51, 1600, 51, 1700, 51, 17 51, 17 51.
शेपूचा बाजारभाव 1751 झालेला आहे 100 रुपयांसाठी.
300, 800, 11, 900, 11, 1001, 1001, 11, 11, 1011,
1011 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोक जातीचा धना आहे.
1011, 1011, 51, 1051, 1051.
1100, 1100, कोकणी.
1101 धन्याचा बाजारभाव झाला. अशोक जाती धना आहे.
1700, 1700, 1700, 1700, 1700, बाबू.
मेथीचा बाजारभाव 1701 झाला आहे 100 रुपयांसाठी.
800, 11, 51, 900, 11, 1001, 1001, 1001, 1001.
1001 धन्याचा बाजारभाव झालेला आहे. अशोक जातीचा धना आहे.
एक, 25, 51, 51, 60, 70, 1600, 1600, 16, 25, 51, 1700, 17, 51, हा, 60, 60, 17 60, 17 60.
1760 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
70, 80, 80, 17 80.
1780 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
11, 1100, 1100, 11, 51, 60, 60, 1200, 12, 12, 12, 12.
मेथीचा बाजारभाव 12 12 झाला आहे 100 रुपयांसाठी.
51, 786, 86, 780, 780, 780, 790, 25, 1025, 1051, 1051.
1051 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1060, 1060, 1101, 1101, 1101, 1101, 1101, किरण पिंगळे.
1101 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
351, 51, बाबू दादा.
651 धन्याचा बाजारभाव झाला. अशोक जाती धना आहे.
751, 801, 801, 51, 51, 60, 60, 860, 860, 860, 860.
860 धन्याचा बाजारभाव झालेला आहे 100 रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे. 860 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
51, 1200, 11, 25, 1300, 13, 13, 13, 51, 51, 60, 1400, 1400, 14, 14, 14, 14, 14, 25, 25, पटापटा बोला रे. 1430, 1430, 40, 1440, 51, 1451, 1451, 1451, 70, 70, 80, 1480, 1480, 1480.
1480 मेथीचा बाजारभाव झालेला आहे 100 रुपयांसाठी.
11, 1300, 11, 51, 1400, 11, 51, 60, 70, 80, 1480, 90, 1500, 1500, 15, 15, 15, 15, 15, 25, 51, 15, 51, 15.
25 करा. 70 करा बरं. 90.
1551 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
700, 11, 51, 751, 751, 60, 760, 800, 11, 811, 811, संतोष.
11. 811 धन्याचा बाजारभाव झालेला आहे. अशोक जाती धना आहे.
811, 51, 60, 860, 860, 860, 860.
860 धन्याचा बाजार झाला. अशोक जातीचा धना आहे.
860, 70, 70, 901, 1001, 1001, 11, 1101, 11, 1201, 12, 1301, 13, 1401, 14, 51, 14 51, 60, 70, 1501, 15, 25, 51, 1601, 51, 16 51, 16 51.
1651 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
चला चला चला.
काय बरोबर.
301, 301, 801, 801, 801, 801, बारकुळे.
801 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
811, 811, रहीम.
811 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
51, 2001, 11, 25, 51, 60, 70, 80, 90, 2100, 21, 25, 51, 60, 2200, 22, 51, 60, 2300, 23, 2400, 2400, 24, 51, 2500, 51, 2600, 2600.
धन्याचा बाजारभाव 2601 झाला आहे. गावठी धना आहे.
2400, 51, 60, 70, 80, 2500, 2500, 2500, 2500.
2501 धन्याचा बाजारभाव झालेला आहे. गावठी धना आहे.
1101, 11, 1201, 51, 51, 1301, 1301, 51, 1401, 1401, 1401, 11, 14 11, 14 11,
1411 धन्याचा बाजारभाव झाला आहे. गावठी धना आहे.
51, 851, 901, 51, 951, 60, 1001, 1001, 11, 51, 51, 1051, 1051.
1051 मेथीचा बाजारभाव झालेला आहे 100 रुपयांसाठी.
901, 11, 1011, 25, 11, 11, 11, 11, 11, 11, 11, 11, 25, 11 25, 11 25.
1125 मेथीचा बाजारभाव झालेला आहे 100 रुपयांसाठी.
11, 1011.
1011 धन्याचा बाजारभाव, गावठी धना आहे.
अरे गावठी ना. 501, 501, 501, 51, 601, 11, 701, 11, 801, 11, 51, 51, 851, 911, 911, 911, 911, 51, 51, 951, 60, 60, 1001, 1001, 1000.
1001 धन्याचा बाजारभाव झालेला आहे. गावठी धना आहे. अंदर क्वालिटी हलकी आहे.
701, 11, 25, 725, 725.
725 धन्याचा बाजारभाव झाला आहे. गावठी धना आहे आणि गड्डा बारीक आहे.
51, 51, 751, इकडे 751, 751, 751.
751 धन्याचा बाजारभाव झालेला आहे. अशोक जाती धना आहे.
601, 51, 60, 70, 70, 80, 701, 701, 701.
धन्याचा बाजारभाव 701 झाला आहे 100 रुपयांसाठी.
701, 801, 901, 1001, 1001, 51, 11, 11, 51, 12, 12, 12, 12, 51, 12, 51, 12, 51.
1251 धन्याचा बाजारभाव झाला आहे. गावठी धना आहे.
14, 14, 14, 14, 14, 14, 51, 60, 1501, 15, 51, 51, 60, 15, 60, 1601, 1600.
शेपूचा बाजारभाव 1601 झालेला आहे 100 रुपयांसाठी.
11, 51, 1101, 11, 25, 1201, 1201, 12, 51, 12 51, 12 51, 70, 80, 12 80, 12 80, 12 80.
मेथीचा बाजारभाव 1280 झाला आहे 100 रुपयांसाठी.
1301, 13, 25, 25, 13 25, 13, 25.
1325 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
13 51.
1351 मेथीचा बाजारभाव झालेला आहे 100 जुड्यांसाठी.
501, 501, 11, 600, 800, 1001, 1100, 1200, 1300, 1500, 15, 51, 1600, 51, 1700, 1800, 1900, 2001, 2001, 2001, 25, 25, 2025, 2025, 2025.
2025 शेपूचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
30, 30, 2030, 2030, 2000.
2030 शेपूचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
2051, 70, 90, 2101, 2101, 2101, 21 1, 2101, 2101. अरे दोन वाटलं शेकडा 15 आहे रे. चला, दोन वाटलं शेकडा. चला, 701, 701, चला 15, चल. 701, 11, 15, 811, 25, 25, 51, 60, 901, 901, 11, 51, 60, 70.
मेथीचा बाजारभाव 1270 झाला 100 रुपयांसाठी.
51, 60, 70, 1201, 1201, 12, 12, 12, 12, 12, 12.
12 12 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
1201, 1201, 1201.
मेथीचा बाजारभाव 1201 झाला 100 रुपयांसाठी.
800, 800, 1100, 25, 11 25, 11 25, 30 करा, 30, 40, 11 40, 1200, 1200, 12 25, 12 25, 12 25, 12 25.
12 25 मेथीचा बाजारभाव झालेला आहे 100 रुपयांसाठी.
500, 11, 70, 800, 800, 11, 51, 60, 60, 70, 80, 911, 911, 911, 911.
मेथीचा बाजारभाव 911 झाला आहे 100 रुपयांसाठी.
77. 800, 800, 11, 11, 51, 60, 900, 900, 51, 60, 960, 960, 1001, 1001, 1001, 1001, 1001.
धन्याचा बाजारभाव 1001 झाला आहे. अशोक जातीचा धना आहे.
चला. 11, 1100. 1100, 11, 51, 51, 60, 70, 1200, 25, 51, 60, 70, 70, 1300, 13, 13, 25, 51, 51, 1400, 14, 14, 14, 14, 14.
51, 60, 1200, 51, 70, 11, 51, 11,
मेथीचा बाजारभाव 14 14 झालेला आहे 100 रुपयांसाठी.
25, 14 25, 51, 51, 60, 60, 1500, 1500, 1500, 15, 15, 15, 15, 25, 25, 15 25.
60 करा. या ना आता.
15 25 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
मंगेश या थोडे का? 951,
51, 951, 1001, 11, 1011, 1011, 1011, 1000,
1011,
1011 धन्याचा बाजारभाव झालेला आहे 100 रुपयांसाठी.
1025, 51,
51.
100 रुपयांचा भाव आहे.
1051, 1001, 1100, 1100, 1100, 1100,
मला सुरतची ऑर्डर टाक लवकर. काय बंद
1101 धन्याचा बाजारभाव, अशोक जाती धना आहे.
1100, 1100, 1100, 1100, 1100, 1100,
चला, 1101 धन्याचा बाजारभाव झालेला आहे. अशोक जाती धना आहे.
851, 851, 851, किरण सुरे.
धन्याचा बाजारभाव 851 झाला आहे 100 रुपयांसाठी.
751, 751, 801, 11, 11, 51, 60, 60, 60, 901, 901, 901, 901.
अशोक जाती धना आहे. 901 धन्याचा बाजारभाव झालेला आहे. अशोक जातीचा धना आहे.
हॅलो. 51, 801, 11, 51, 901, 901, 11, 51, 60, 1001, 11, 1101, 11, 51, 60, 1201, 12, 12, 12, 51, 51, 12, 51.
11. 25,
1251 धन्याचा बाजारभाव झालेला आहे. अशोक जातीचा धना आहे.
एक, 601, 601, 601, 601, 601, 601, 601, हा? 600, 600, 601, बारकुमळे.
601 करडई भाजीचा बाजारभाव झालेला आहे 100 जोड्यांसाठी.
70, 90, 90, 901, 901, 901, 901, 11, 51, 951.
951 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी.
600, 11, 51, 51, 60, 60, 70, 80, 80, 680, 680.
680 धन्याचा बाजारभाव झाला आहे. अशोक जाती धना आहे.
11, 25, 25, 25, 725, 725.
725 धन्याचा बाजारभाव झाला आहे. अशोक जाती धना आहे.
800, 90, 800, 11, 25, 30, 40, 40, 48, 48.
840 धन्याचा बाजारभाव झाला आहे. अशोक जाती धना आहे.
चला चला. 500, 500, 600, 600, 11, 11, 700, 800, 11, 51, 60, 900, 900.
600. 700. 11. 60. अरे घे ना गावठी टाईप आहे गांडी.
900 अपने.
901 धन्याचा बाजारभाव झाला आहे. गावठी टाईप धना आहे.
15, 15.
जाऊ द्या 15.
हा, चला. 800, 11, 51, 60, 60, 700, 700, 15 कॅन्सल करायला 100.
करा कॅन्सल.
700, 11, 25, 30, 40, 51, 60, 70, 70, 80, 80.
800 म्हणतोय तो.
800.
तो म्हणतोय.
800.
मला हो, तोच म्हणतोय 800. आम्हाला नाही काय घेणं.
800, 780,
780 धन्याचा बाजारभाव झालेला आहे. अशोक जाती धना आहे.
80, 90, 90, 790, 800, 800, 11, 811, 811.
811 धन्याचा बाजारभाव झाला आहे. अशोक जाती धना आहे.
811, 25, 25, 825.
कोण आहे?
825, 825, संतोष, 825, 30.
825 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी.
830, गुप्ता.
830 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांचा.
1100, 11, 51, 60, 1200, 1200, 12, 25, 30, 51, 60, 70, 80, 1300, 13, 51, 60, 1360, 13.
1360 मेथीचा बाजारभाव झालेला आहे 100 जोड्यांसाठी.
ही पण का? संतोष, ही पण का?
चला, 400, 400, 951, 951, 1001, 1001, 1001, कैलास गावडे.
1001 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
500, 500, 501, 11, 600, 11, 11, 611, 25, 700, 11, 51, 60, 60, 760, 760.
760 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1001, 1100, 11, 51, 1200, 12, 1300, 13, 51, 51, 13 51, 13 51, 13 51.
1351 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
40, 51, 60, 70, 80, 980, 980, एरंडे.
980 मेथीचा बाजारभाव झालेला आहे 100 रुपयांसाठी. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. मित्रांनो, आज धन्याची आवक जास्त असल्यामुळे धन्याचा बाजारभाव 500 रुपयापासून तर 2000पर्यंत झालेला आहे. मित्रांनो, मेथीचा बाजारभाव साधारण 800 रुपयापासून तर 1500 रुपयापर्यंत झालेला आहे आणि शेपूचा बाजारभाव साधारण 1000 रुपयापासून तर 2500पर्यंत झालेला आहे. मित्रांनो, LokBharari या चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांनी आपले जे सबस्क्राईब करणे गरजेचं आहे. सबस्क्राईब केल्यामुळं आपल्याला दररोजचे दररोज व्हिडिओ आपल्याला मिळत जातील. तसेच जे काय आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तसेच बाकीच्या शेतकऱ्यांना पण शेअर करत जा. धन्यवाद.